सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. नमस्कार मैत्रिणींनो, adhyatmik ShivPuran या आपल्या मराठी चॅनलवरती तुमचे मनापासून स्वागत आहे. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो. तुमच्या घरामध्ये चिरकाल माता लक्ष्मी वास करो हीच मी माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, एकवीस नोव्हेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि आज सत्तावीस नोव्हेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहे. मार्गशीर्ष हा महिना भगवान श्रीकृष्णांचा आवडता महिना समजला जातो. तसेच या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. या मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी महालक्ष्मी पूजेचं विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचे पालन केल्याने भक्तांवर माता लक्ष्मीचा वरदहस्त कायम राहतो. यासोबतच ऐश्वर्य, यश, समृद्धी प्राप्त होते. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये दर गुरुवारी घरात घट मांडून महालक्ष्मी मातेच्या रूपाची पूजा केली जाते. जो व्यक्ती या मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारचं व्रत करतो त्या व्यक्तीवर देवी लक्ष्मीचा आशीर्वादाचा वर्षाव होतो असं म्हटलं जातं. जर आपण या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी माता लक्ष्मीला प्रसन्न केलं तर गरिबांची सावली ही आपल्यावर कधीच पडत नाही. माता लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद हा आपल्यावरती नेहमी राहतो. आज मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहे आणि या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. म्हणून या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी व्रतपूजा केली जाते. तसेच या दिवशी घरामध्ये काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात ज्या माता लक्ष्मीला प्रिय आहेत. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. घरातील भांडणे, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा दूर होऊन अष्टलक्ष्मीचा अखंड वास राहील. घराची, मुलाची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत जाळायची आहे आणि कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या मी व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर पहा मैत्रिणींनो, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी संध्याकाळी करायचा आहे. तर संध्याकाळी आपल्या घरामध्ये ज्या वेळेला लक्ष्मी येते तिन्ही सांजेला सहा वाजल्यापासून ते साडेनऊ दहा वाजेपर्यंत हा उपाय जो आहे तर तो तुम्ही करायचा आहे. कारण या वेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि या वेळेलाच आपल्या घरामध्ये लक्ष्मीसुद्धा येत असते आणि म्हणून या वेळेमध्येच आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. ज्या घरात आज गुरुवारी हा उपाय केला जाईल त्या घरात अखंड लक्ष्मी वास करेल. कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी हा माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि त्यामुळे धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत प्रभावी मानला जातो. तसेच हा उपाय केल्याने घरातील वातावरण प्रसन्न राहते, घरातील नकारात्मक ऊर्जेचा नायनाट होतो. जर आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल, इडापिडा असेल, वाईट शक्ती असेल तर आपल्या घरामध्ये अनेक आर्थिक अडचणी येतात, घरामध्ये लक्ष्मी स्थिर नाही राहत नाही, तर तुमच्या घरामध्ये सतत पैशाच्या आर्थिक अडचणी येत असतील, आले पैसा हा घरामध्ये टिकत नसेल किंवा एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नसेल, उद्योग व्यवसायामधून हवा तसा पैसा येत नसेल किंवा पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने निघून जात असेल, घरामध्ये सतत वादविवाद असतील, घरात आपल्याला पैसा तर हवा आहे परंतु घरातील वातावरण हे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणे हे सुद्धा खूप महत्त्वाचे असतं. म्हणून घरातील वातावरण हे लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी, लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी आपण हा जो उपाय आहे तर तो करणार आहोत. कारण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी लक्ष्मी आपल्या घरामध्ये सात वेळा येत असते आणि जर आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल, काही दोष असेल तर ती आपल्या घराच्या मुख्य दरवाजातून बाहेर जाते, ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. आणि म्हणून आपल्याला ही जी वस्तू आहे तर ती आपल्या घरामध्ये अवश्य टाळायची आहे, ही वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जर आपण आपल्या घरात जाळली तर घरातील अनेक अडचणी दूर होऊन वादविवाद थांबून आनंदाचे सकारात्मक वातावरण निर्माण होईल. तसेच हा उपाय केल्याने बाहेरील कोणतीही नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. त्याचबरोबर वाईट नजरेपासून आपल्या कुटुंबाचं नेहमी संरक्षण होते. घरातील मुलांची सतत चिडचिड होत असेल, मुलं खूप हट्टीपणा करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल किंवा तुमच्या मुलांना सतत नजर दोष लागत असेल, मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल तर हा उपाय केल्याने घरातील मुलासंबंधित सर्व समस्या ज्या आहेत त्या देखील दूर होतात. सर्वप्रथम आपल्याला आपल्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावता तर तो दिवा लावून घ्यायचा आहे. तो धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. त्याचबरोबर जिथे तुम्ही गुरुवारची पूजा मांडणी केलेली आहे तिथे सुद्धा दिवा लावायचा आहे आणि लक्ष्मीची आरती तुम्हाला करून घ्यायची आहे. आणि यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी व्रत केलं जात नसेल तर तुम्ही फक्त देवघरामध्ये दिवा लावायचा आहे आणि यानंतर लगेच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. तर तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल ते देखील घे-, घेऊ शकता, पण असेल तर ते घेतलं तरीसुद्धा चालेल. या, यामध्ये सर्वप्रथम आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि तांदळावरती आपल्याला पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर पूर्ण असेल नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरीही चालेल, परंतु तो नैसर्गिकरित्या पाळला जातो म्हणून आपल्याला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. नसेल तर आपला साधा कापूर घेतला तरीसुद्धा चालेल. आणि या कापरामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची जी क्षमता असते तर ती खूप जास्त असते. यामुळे घरामध्ये नेहमी भीमसेनी कापूर वापरायला पाहिजे. नसेल तर साधा कापूर घेतला तरीही चालेल. आता या पाच कापराच्या वड्या आहेत तर या आपल्याला ज्या भांड्यामध्ये तुम्ही तांदूळ ठेवलेले आहेत ता आता त्या तांदळावरती ठेवायच्या आहेत. आणि यासोबतच तुम्हाला तीन अखंड फुलांच्या लवंगा ज्या आहेत ते अशा लवंगा, तीन हिरवी वेलची आणि एक दालचिनीचा तुकडा घ्यायचा आहे.
जी दालचिनी आपण मसाल्यामध्ये वापरतो तर त्या दालचिनीचा तुम्हाला एक छोटा तुकडा घ्यायचा आहे आणि तो सुद्धा तुम्हाला त्या कापडावरती ठेवायचा आहे. दालचिनी त्यासोबतच लवंग आणि हिरवी वेलची ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. या वस्तूच्या वासाने माता लक्ष्मी ही आपल्याकडे आपल्या घराकडे आकर्षित होते आणि घरात अखंड स्वरूपात वास करते. आता या सर्व वस्तू आपल्याला आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायच्या आहेत किंवा जिथे तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा मांडणी केली आहे तर त्या पूजेसमोर तुम्हाला हा कापूर जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला त्यावरून दोन ते तीन थेंब शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे, कारण तुपाचा वास हा देखील लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. हे केल्यानंतर तुम्हाला ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणताक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा फक्त तीन वेळा जप करायचा आहे. काही वेळानं ते भांडे देवासमोर उचलायचं आहे आणि त्याचा धूर हा संपूर्ण आपल्या घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती घेऊन जायचं आहे. आपल्या मुख्य प्रवेशद्वाराचा जो उंबरठा आहे तर त्या उंबरठ्यामध्ये तुम्हाला मधोमध हे भांडं ठेवून द्यायचं आहे आणि जोपर्यंत हा उपाय तुम्ही करत आहात तोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला या मंत्राचा अखंड जप करायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहे तेव्हा तुम्हाला आपल्या घराचा मुख्य दरवाजा, खिडक्या ज्या आहेत त्या सर्व उघड्या करून ठेवायच्या आहेत, जेणेकरून घरातील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, अलक्ष्मी आहे तर ती घरातून बाहेर जाईल आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. आता या भांड्यातील वस्तू शांत झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ते घराच्या बाहेर तुम्हाला फेकून द्यायचं आहे. एखाद्या झाडाच्या मुळापाशी तुम्ही टाकू शकता किंवा निर्माल्यामध्ये टाकून दिलं तरीसुद्धा चालेल. असा हा छोटासा उपाय जो आहे तो आपल्याला आज आपल्या घरामध्ये मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करायचा आहे. आणि पहिल्याच गुरुवारी नाही तर या मार्गशीर्ष महिन्यातील येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी तुम्ही हा उपाय जो आहे तर करू अवश्य करायचा आहे. त्याचबरोबर आज संध्याकाळी सकाळी आपण जेव्हा माता लक्ष्मीची आरती करणार आहे तेव्हा आरती करताना तुम्हाला दोन कापूरवड्या आणि दोन लवंगा जाळून त्यानेच आरती करायची आहे. यामुळे लक्ष्मी अतिशय प्रसन्न होते, आपल्यावर धनवर्षाव करते आणि आपल्या घरामध्ये कधीही धनसंपत्ती ही कमी पडू देत नाही. म्हणून तुम्हाला आरती करताना दोन लवंगा आणि दोन कापूर जाळून ही आरती करायची आहे. तर ही बरोबरच आज संध्याकाळी तुळशीपाशी सुद्धा गाईच्या तुपाचा दिवा तुम्ही नक्की लावा, कारण तुळशीला देखील लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणून तिथे तुम्ही दिवा जर आपण लावला तर आपल्या घरात अष्टलक्ष्मीचा वास राहतो. लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि तिच्या कृपेने घरातील दरिद्रता, गरिबी ही निघून जाते. त्यामुळे प्रत्येकाने तुळशीपाशी दिवा अवश्य लावायचा आहे. जरी तुम्ही उपवास करत असेल नसेल तरी तुम्हाला दिवा हा नक्की लावायचा आहे. त्याचबरोबर संध्याकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा तुम्हाला दिवा लावायचा आहे, कारण या दिवशी प्रत्येकाच्या घरामध्ये लक्ष्मी ही येत असते आणि सायंकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते, म्हणून प्रवेशद्वारावर तुम्हाला दिवा हा अवश्य लावायचा आहे. मग हा दिवा तुम्ही तुपाचा किंवा तेवा तेलाचा लावला तरीही चालेल. जर शुद्ध गाईचं तूप असेल तर तुळशीपाशी आणि मुख्य प्रवेशद्वार प्रवेशद्वारावरती तुपाचा दिवा तुम्ही लावायचा आहे. त्याचबरोबर आज मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार, तर पहिल्या गुरुवारी संध्याकाळी जर तुमची मुलं हट्टीपणा चिडचिडपणा करत असतील तर फक्त चिमूटभर पिवळी मोहरी आपल्याला या ठिकाणी काळी मोहरी न घेता सेम काळी मोहरीसारखीच असणारी पिवळी मोहरी असती तर ती घ्यायची आहे. तर ती पिवळी मोहरी घेऊन मुलाला पूर्व पश्चिम या दिशेला उभे करून त्याच्यावरून जसा घड्याळाचा काटा फिरतो त्या पद्धतीने सात वेळा फिरवावे. पण फिरवत असताना ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणताक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि ती मोहरी घराच्या बाहेर निर्जल ठिकाणी किंवा एका झाडाखाली टाकून द्यायची आहे. तर असे सलग तुम्हाला तीन गुरुवार करायचं आहे. तसंच जर तुमच्या पती पती चिडचिड करत असेल, काही ना काही कारणावरून भांडण तंटे होत असतील, क्लेशजनक वातावरण निर्माण होत असेल, पती खूप मेहनत करतात पण त्यांना पाहिजे तसे यश मिळत नसेल, सतत कामामध्ये अडथळे येत असतील तर पतीवरून सुद्धा तुम्हाला सात वेळा असाच पिवळी मोहरी चिमूटभर घेऊन उतरवून बाहेर झाडाखाली फेकून द्यायचे आहे. तर हा सुद्धा मार्गशीर्ष महिन्यातील अतिशय प्रभावशाली आणि अद्भुत असा उपाय आहे. तर हा उपाय नक्की करून पहा आणि अनुभव घ्या. तर मैत्रिणींनो, ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तर व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम श्री महालक्ष्मी नमः नक्की टाईप करा. धन्यवाद.